नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट सुरणाचे काप कसे करायचे ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलो इतकं suran स्वच्छ चिरून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये धुवून सुद्धा घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला असे जाडसर काप करून घ्यायचे आहेत. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही. आता आपण हे थोडेसे उकळून घेणार आहोत. गॅसवर कढईमध्ये आपण पाणी गरम करून घेतलेले आहेत. धुवून घेतलेले सुरणाचे काप आपण गरम पाण्यामध्ये काढून घेऊया आणि फक्त आपल्याला दोन मिनिटांसाठी फुल गॅसवरती काप चांगले पाण्यामध्ये उकळवून घ्यायचे आहेत. दोन मिनिटांसाठी इथे आपण सुरणाचे काप पाण्यामध्ये चांगले उकळवून घेतलेले आहेत. आता आपण हे एका चाळणीवर काढून घेणार आहोत. हे बघा, याच पद्धतीने आपण सर्व काप चाळणीवरती काढून घेणार आहोत आणि थंड करून घेणार आहोत. सुरणाचे काप जोपर्यंत आपले थंड होत आहेत तोपर्यंत आपण तळण्यासाठीचं जे कोटिंग लागतं ते तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन टेबलस्पून इतका बारीक रवा घेतलेला आहे. एक टेबलस्पून तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ घेतलंय, अगदी दोन चिमूटभर हळद घेतलेली आहे आणि अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर घेतलेली आहे. आता आपण हे सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. इथे आपल्याला लागणारा कोटिंग बनून तयार झालेला आहे. सुरणाचे काप पूर्णपणे थंड झालेले आहेत, ते मी इथे एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला यावरती काढून घ्यायचं आहे चिमूटभर हिंग, अर्धा टीस्पून हळद, यासोबतच आपल्याला एक टीस्पून इतकं लाल तिखट काढून घ्यायचं आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये काढून घेऊ शकता. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ सुद्धा लगेचच काढून घ्यायचं आहे. आपण कोटिंगमध्ये पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपल्याला कापांपुरतीच मीठ यावरती काढून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला एक टीस्पून इतकी आलं लसणाची पेस्ट काढून घ्यायची आहे. अर्ध लिंबू घेतलेला आहे, ते आपल्याला यावरती पिळून घ्यायचं आहे, कारण की suran हे थोडंसं खाचरं असतं, त्यामुळे जर का तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही आमचूरची पावडर किंवा मग चाट मसाला असेल तो देखील यामध्ये काढून घेऊ शकता. आता आपल्याला हाताने व्यवस्थित हे सर्व जिन्नस सुरणाच्या कापांवरती लावून घ्यायचे आहेत.
सर्व मसाले इथे आपण कापांवरती व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. आपण जे कोटिंग तयार करून घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला या पद्धतीने असं हे डीप करून घ्यायचं आहे. हे बघा, असंच आपण यामध्ये डीप करून घेणार आहोत. सुरणाचे काप इथे आपण शॅलो फ्राय करून घेतोय. त्यासाठी गॅसवरती तव्यामध्ये मी थोडंसं तेल काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे काप एक एक करून तेलावरती सोडून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने आपण सर्व सुरणाचे काप तव्यावरती ठेवून घेणार आहोत. सर्व सुरणाचे काप इथे आपण तव्यावरती ठेवून घेतलेले आहेत. साईडने आपण थोडंसं तेल सोडून घेऊया. सर्व बाजूने इथे आपण तेल सोडून घेतलेलं आहे. लो ते मीडियम गॅसवरती काप आपल्याला दोन्ही बाजूने चांगले शिजवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांसाठी आपण खालच्या बाजूने सुरणाचे काप चांगले शिजवून घेतलेले आहेत. आता आपण हे उलटून घेऊया. याच पद्धतीने आपण सर्व उलटून घेणार आहोत. सर्व सुरणाचे काप इथे आपण उलटवून घेतलेले आहेत. आता खालच्या बाजूने सुद्धा चांगले शिजवून घेणार आहोत. दोन्ही बाजूने इथे आपण सुरणाचे काप चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. अगदी कमी तेलामध्ये मस्तपैकी आपले खमंग आणि खुसखुशीत काप बनून तयार झालेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पटापट याची प्लेटिंग करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे आपले अगदी झटपट सुरणाचे काप बनून तयार झालेले आहेत. घरातील अगदी कमी साहित्यामध्ये हे काप बनून तयार होतात. त्यामुळे या पद्धतीने घरच्या घरी सुरणाचे काप तुम्ही नक्की बनवा व ते कसे झाले आहेत ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.